आज आहे संडे, तर दिवस कसा निवांत असतो ना. नाश्ता लेट झाला की दुपारचं जेवणाला भूक लागत नाही. रोज तर सकाळी लवकरच उठावं लागतं मुलांच्या शाळेमुळे, कारण ते लोक साडेसहाला शाळेत जातात. सकाळची शाळा असली की धावपळ असतेच. एक दिवस रविवार आला की दिवस अख्खा निवांत असतो. आहोंनाही सुट्टी असती, त्याच्यामुळे नाश्ता लेट, मग दुपारचं जेवणही भूक लागत नाही. मग काय करायचं, तर मग मुलांना कधीतरी मध्ये अंडा आणि पाव बनवून देते. बाकी काही टाकायचं नाही, मस्तपैकी अंडी फोडून घ्यायची, हळद मीठ चवीनुसार टाकायचं आणि मस्तपैकी पावाला फाडून घ्यायचं आणि अंड्यामध्ये ना फ्राय करायचं आणि तेल थोडंसंच टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, कारण पाव जास्त सोसून घेतो. अंडा आणि पाव इतका छान लागतो ना. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर हा नाश्ता त्यांना नक्कीच करून द्या, खूप आवडेल त्यांना. मी तर अधूनमधून करतच राहते. जर भूक नसेल तर आपला लाईटली नाश्ता खरंच खूप छान आहे. आणि इतर दिवशी तर भाजी चपाती असतेच, मग एक दिवस मस्तपैकी अंडा पाव असं साधं सोपं पटकन बनवून द्यायचं. तुमच्या घरातही खूप आवडेल आणि वेळही लागत नाही, पाच मिनिटामध्ये होऊन जातं. एकदा नक्कीच करून बघा. झाले तयार.